आम्ही अ, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्वच्छता अभियान राबवतोय. तीन कोटी रुपयाचं पारितोषिक आम्ही ह्या स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून आमच्या बस स्थानकाला देणार आहोत. पहिलं बक्षीस जे आहे ते एक कोटी रुपयाचं आहे. त्यामुळे अ, हे अ, वर्ष जे आहे ते स्वच्छतेचं वर्ष म्हणून आम्ही साजरा करणार आहोत आणि राज्यभर ही मोहीम आम्ही अ, मोठ्या प्रमाणात राबवणार.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त तेवीस जानेवारी रोजी पुढील वर्षभर राज्यातील एस टीच्या सर्व बस स्थानकांसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानांतर्गत तब्बल तीन कोटी रुपयांची बक्षीस देण्यात येणार असून अ वर्गात पहिला येणाऱ्या बस स्थानकाला एक कोटीचे बक्षीस जाहीर करण्यात येत आहे, अशी घोषणा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली आहे. मी Samyak Maharashtra न्यूजसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशा नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.